ड्रायफ्रूटचं चॉकलेट अध्ययनसाठी बनवती. तर मी त्यामध्ये चॉकलेट कोट करणार आहे, म्हणजे चॉकलेट चं कोटिंग देणार आहे आणि आतमध्ये जी स्टफिंग असणार आहे ती ड्रायफ्रूटची असणार आहे, म्हणजे काजू, बदाम, मनुके, पिस्ता, काळे मनुके टाकणार आहे, पिस्ता आणि अक्रोड आणि मखाणे. सो जरी रेसिपी फेल झाली तरी पण मी तुमच्यासोबत शेअर करेन, कारण फेल जर झाली तर माझ्याकडं प्लॅन बी असा आहे, त्याचे मी ते स्टफिंग असणार आहे, त्याचे मी लाडू बनवणार आहे, त्याच्यामध्ये डेट्स टाकून मी ते लाडू करणार आहे आणि म्हणजे स्वीटनर म्हणून डेट्स टाकणार आहे. सक्सेसफुल झाली रेसिपी तर चांगली गोष्ट आहे, मी तुम्हाला ती पण ते पण शेअर करेन आणि फेल झाली तरी पण शेअर करेन. सो चला तर मग बनवूया अध्ययनसाठी चॉकलेटचे ड्रायफ्रूट्स.
तर आता मी इथं मखाणे रोस्ट करते आणि बाकीचे सगळे ड्र ड्रायफ्रूट्स पण रोस्ट करणार आहे, म्हणजे तुपामध्ये. आणि इथं ज्या बिया दिसत आहेत त्या वेगवेगळ्या, म्हणजे सेसेमे सीड, पंपकिन सीड वगैरे असे वेगवेगळ्या प्रकारचे सीड्स आहेत. त्यातले फक्त पंपकिन सीड यूज करणार आहे मी. सो इथं मखाणे रोस्ट करून हे ग्राइंड केलेत मी, एकदम बारीक असे ग्राइंड केलेत. आणि इथं मी काळे मनुके जे असतात ते पण ग्राइंड केले आणि विथ सीड, म्हणजे काळ्या मनुक्यामधले सीड पण मी म्हणजे बिया पण मी ग्राइंड केल्यात, कारण त्या बिया पण चांगल्या असतात. आणि नंतर त्या डेटसोबत थोडंसं रोस्ट करून घेतलेलं आहे आणि ते पण मी बारीक करून, म्हणजे मिक्सरवर बारीक करून घेतले. इथे सगळे ड्रायफ्रूट्स मी ड्राय रोस्ट करून घेते. सो यामध्ये पण हे जे सीड्स दिसत आहेत ते सीड्स मी टाकलेले आहेत, जे पंपकिन सीड आहेत, बदाम, काजू, पिस्ता, अक्रोड हे सगळं आहे त्याच्यामध्ये. आणि हे सगळं मी मिक्सरमध्ये ब्रा एकदम बारीक करून घेणार आहे. आणि हे पण मिक्स करून घेते मी, जे मनुके वगैरे, डेट्स, मनुके वगैरेचं मिक्सचर जे होतं सगळं मिक्स करून घेते.
ते व्यवस्थित
सो हे जे मिक्सचर असं झालेलं आहे आणि खूप टेस्ट टेस्ट पण छान लागत होती. सो हे मी फ्रीजमध्ये ठेवले दोन तीन तासासाठी, ठेव फ्रीझरमध्ये ठेवले दोन तीन तासासाठी. आणि त्यानंतर हे चॉकलेट असं मेल्ट करायला घेतलं मी. भात शिजायला ठेवला होता, त्याच्यावरच मी हा बाऊल ठेवला आहे, कारण ते डायरेक्ट असं गॅसवर मेल्ट होत नाही, चॉकलेट करपून जातं. त्यामुळे हे असं पाण्यामध्ये किंवा असं गरम करायचं असतं, पाण्यामध्ये गरम करायचं असतं. सो इथं एक मिनटामध्ये ते चॉकलेट झालेलं आहे, म्हणजे वितळलेलं आहे. आणि नंतर मी ह्याला हे कोट करून घेणार आहे. आणि हे मोल्डमध्ये टाकलेलं हे स्टफिंग होतं ते हे तर खूप छान असं व्यवस्थित त्यातून निघत होतं.
सो हे बघू शकतात, हे असं झालेलं आहे मस्त. दोन तीन चार तास ठेवलेलं फ्रीझरमध्ये, त्यामुळं ते व्यवस्थित हे झालेलं आहे. आणि माझी चूक एक झाली, मी प्लेटला असं ऑइल किंवा बटर असं काहीच लावलं नव्हतं, म्हणजे माझ्या लक्षातून गेलं ते. आणि चॉकलेटची जी खालची साईड होती, म्हणजे जी प्लेटकडची साईड होती ती चिटकली, प्लेट साईड चिटकली ती. आणि नंतर मला ती आणखीन एक कोट द्यावा लागला ज्या साईडकडून चॉकलेट निघाली त्या साईडकडून. आणि चॉकलेट खूप टेस्टी झाली होती, अध्ययनला खूप आवडली. आणि मध्ये मध्ये मी अशी स्नॅक्स टाईप अशा रेसिपी बनवत असते अध्ययनसाठी. सध्या तरी त्याचे सुळे दात निघत आहेत, त्यामुळं त्याला त्रास होतो आहे. त्रास म्हणजे असा वेगळा काही त्रास होत नाही, पण खाण्याच्या बाबतीमध्ये तो टॅ टँट्रम करतो आहे जरा, म्हणजे खात नाही वगैरे. त्यामुळं मी हे चॉकलेट बनवले होते. त्यास त्याला मी चॉकलेट खूप कमी देते, पण काही खात नाही, त्यामुळं या चॉकलेटच्या ह्यानी तरी तो खाईल. म्हणजे तेवढे ड्रायफ्रूट वगैरे चांगले असतात, त्याला एनर्जी मिळेल म्हणून मी हे बनवलं होतं. सो तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, तुमच्या पण मुलांना खूप आवडेल. So thanks for watching, bye bye.